महाराष्ट्रातील दोन तरुण पंतप्रधान इंदिरा गांधींना भेटण्यासाठी दिल्ली येथे जातात. तिथं गेल्या गेल्या दोघांना रस्त्यात भेटतात ते महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार. पवारांनी या दोघांना इंदिरा गांधींची भेट घालून देण्याचं आश्वासन दिलं खरं, पण त्या दोघांचा शरद पवारांवर अजिबातच विश्वास नव्हता. त्यानंतर ते दोघे गेले श्री यशवंतराव चव्हाण यांच्याकडे. चव्हाण त्यावेळी दिल्लीतील महत्त्वाच्या पदावर होते. चव्हाण त्यांना म्हणाले की मी तुमच्यासोबत आलो तर तुमचं होणारं काम देखील बिघडून जाईल. माझे आणि इंदिराजींचे संबंध आता म्हणावे तितके चांगले राहिले नाहीत. पहिल्यांदा शरद पवार व दुसऱ्यांदा यशवंतराव चव्हाण असे पहिल्या दोन घासाला दोन मोठे खडे लागल्यामुळे हे दोन तरुण अस्वस्थ झाले. इंदिरा गांधींनी या दोघांना केवळ भेटल्याच नाहीत तर त्यांनी दोघांशी तब्बल दीड तास चर्चा देखील केली. या दोघांचं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं, या दोघांच्या राहण्याची व्यवस्था केली आणि परतीच्या प्रवासासाठी त्यांना विमानाची तिकिटे देखील उपलब्ध करून दिली. दिल्लीला गेलेले हे दोन तरुण म्हणजेच दलित पॅन्थरचे संस्थापक पद्मश्री नामदेव ढसाळ व त्यांचे सहकारी श्री लतीफ खाटीक हे होते.